पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त वाद्यांच्या गजरात संभाजी आरमारने प्रेरणा रॅली काढत अहिल्यादेवी होळकर यांना मानवंदना दिली. संभाजी आरमार संपर्क कार्यालय ते चार हुतात्मा चौक अशी ही प्रेरणा रॅली आयोजित करण्यात आली होती. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीस संस्थापक अध्यक्ष SHRIKANT DHANGE यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जयंतीच्या दिवशी अभिवादन करून न थांबता अहिल्यादेवी होळकर यांनी त्यांच्या 28 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये केलेल्या महान कामगिरीची प्रचिती सर्वांना व्हावी यासाठी त्यांच्या चरित्राची महती आणि माहिती सर्वदूर पोहोचावी या हेतूने या त्रिशताब्दी जयंती वर्षात कर्मयोगिनी अहिल्याबाई होळकर ही चरित्रात्मक पुस्तिकेचे वितरण संभाजी आरमारच्या वतीने केले जाणार आहे. संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष SHRIKANT DHANGE यांनी यावेळी अहिल्यादेवींच्या खाजगी जीवनामध्ये अनंत संकटे आली तरी त्याचा राज्यकारभारावर परिणाम होऊ न देता प्रजाहिताचा कारभार करत देशभरातील हिंदू धार्मिक क्षेत्रांचा जीर्णोद्धार, धर्मशाळांची उभारणी करत धार्मिक चैतन्य निर्माण करण्याची केलेली कामगिरी महान असल्याचे सांगितले. ढोलताशांच्या गजरात निघालेल्या या प्रेरणा रॅलीत संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हा प्रमुख अनंत नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, महिला आघाडीच्या उमा राजपूत, अश्विनी गायकवाड, लक्ष्मी गायकवाड, जान्हवी पतंगे, शोभा घंटे, संघटक अमित कदम, नेताजी घोडगे, अर्जुन शिवसिंगवाले, गुरुनाथ निंबाळे, राज दवेवाले, वासुदेव होनकोंबडे, राजू आखाडे, मल्लिकार्जुन पोद्दार, सागर दासी, संतोष कदम, नागेश कणगी, गिरीश जवळकर, सुरेश हिरजे, तेजस चौधरी, रवी काळे, सचिन लंगाळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.